सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात पैशांची कमी होऊ नये किंवा आपल्या घरात कायमचा पैसा येत राहावा, आलेली लक्ष्मी स्थिर राहावी किंवा पैसा कुठून कुठून तरी अगदी रोजच्या रोज यायला हवा, आलेला पैसा स्थिर राहायला पाहिजे किंवा माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहायला पाहिजे. त्यासाठी आपण खूप उपाय सेवा माता लक्ष्मीच्या करत असतो, दान धर्म करत असतो. कारण का तर माता लक्ष्मी आपल्यावर कायमची खुश राहावी, तिचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहावे, त्यासाठी आपण खूप सारे प्रयत्न करत असतो. परंतु ह्या प्रयत्नात सुद्धा आपल्याला कधी कधी यश येत नाही. तर त्याचं कारण काय आहे की शेवट आपले कर्म आणि कष्ट. ज्या वेळेला आपण माणसाचा जन्म घेतो त्यावेळेला आधीच्या जन्मात आपण जे काही कर्म केलेले असतील त्या कर्माचे गाठोडे बांधून ह्या जन्मात पण सोबतच घेऊन येत असतो. त्यामुळे कदाचित मागच्या जन्माच्यामुळे आपल्याला ह्या जन्मात इतकं सुख मिळत नाही. तर बघा, ह्या गोष्टी थोड्याशा वेगळ्या आहेत. आपल्याला काय करायचं आहे, कसा करायचा आहे उपाय सांगते का. आपण रोज रात्री गृहिणी आहोत, त्यामुळे काय करतो आपण रात्री रोज जेवून भांडी वगैरे घासून घेतो आणि आपण गॅसचा जो ओटा असतो तो साफसुथरा स्वच्छ करतो. आणि तुम्ही जर करत नसाल, न चुकता रोजच्या रोज गॅसचा ओटा साफसुथरा करा. अगदी कितीही घाई असू द्या, परंतु गॅसचा ओटा हा साफसुथरा करा. आता काय करायचं आहे, गॅसचा ओटा ज्या वेळेला तुम्ही साफसुथरा करता त्यावेळेला तुम्ही लगेच झोपायला येता. त्यापूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्या कामाने माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहील, पैशांचा जणू काही पाऊस पडेल, तुमची माता लक्ष्मी तुमच्यावर खुश होणार आहे, शुक्र ग्रह मजबूत होणार आहे. ह्या उपायाने माता लक्ष्मीला आवडत्या अशा दोन वस्तू आपल्या गॅसच्या ओट्यावर ठेवायच्या आहेत. ह्या दोन वस्तू कुठल्या, ज्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, आलेली लक्ष्मी स्थिर होईल, पैसा वाढीस लागेल आणि आलेला पैसा स्थिर राहील, महिन्याला महिना तुम्हाला पैसा पुरेल. अशी ही माता लक्ष्मीचा असा हा उपाय आहे. अशा दोन वस्तू आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपला गुरुग्रह जो मजबूत होतो ह्या हळदीने, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे जेवढा जास्त आपण हळदीचा वापर करतो तेवढा जास्त आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. त्याचबरोबर दालचिनीची पावडर ही खूप माता लक्ष्मीला प्रिय आहे. ज्या ज्या वेळेला आपण एखादं घरात काहीही लवंग वगैरे जाळत असतो त्यावेळेला थोडासा दालचिनीचा तुकडा सुद्धा जाळत चालला तर ह्याच्याने काय होतं तर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. आता दालचिनी जर तुमच्याकडे अख्खी असेल तर त्याची थोडीशी कुटून पावडर तयार करा. आणि आपल्याकडे हळद असते ती वापरातली हळद म्हणजे जी रोजची तुम्ही वापरता त्यातलीच हळद, पण थोडी वेगळी ठेवलेली असते. आपण एकदाच सगळी हळद काढत नसतो, थोडी वेगळी असते, त्यातली थोडीशी हळद आणि थोडीशी दालचिनीची पावडर, ह्या दोन्ही वस्तू आपल्या गॅसच्या ओट्यावर चारी साईडला टाकून ठेवा.
हा उपाय तुम्हाला अग्नेय कोणात करायचा आहे. बघा, ज्यांचा गॅस अग्नेय कोणात असेल त्यांनी अग्नेय कोणातच हा उपाय करा. गॅसच्या ओट्यावर थोडी थोडीशी हळद आणि थोडीशी दालचिनीची पावडर टाकून पहा. ज्या क्षणापासून तुम्ही उपाय करतील त्या क्षणापासून तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. हा उपाय 42 डेज म्हणजे 42 दिवस तुम्हाला करायचा आहे. ह्या उपायाने बघा तुम्हाला तुमच्या जीवनात हवे तसे बदल पाहायला मिळतील. माता लक्ष्मी स्थिर होईल, रोजच्या रोज कुठून ना कुठून तरी पैसे येतील आणि हे पैसे वाढीस लागतील. तर आजचा छोटासा उपाय ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.